आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. गेल्या वर्षी राजस्थानमध्ये एक धक्कादायक घटना घडली होती. एका युवकाने त्याच्या गर्भवती असलेल्या पत्नीची गावात विवस्त्र धिंड काढली होती. या प्रकरणी फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये खटला चालला. न्यायालय 7 महिन्यांमध्ये या प्रकरणाची सुनावणी पूर्ण करून 3 महिलांसह एकूण 17 आरोपींना कठोर कारावासाची शिक्षा सुनावली आहे. राजस्थानमधल्या प्रतापगड इथे गेल्या वर्षी एका युवकाने त्याच्या पत्नीला नग्न करून तिची 1 किलोमीटरपर्यंत धिंड काढली होती. त्यावेळी आरोपीला कुटुंबीय किंवा गावातल्या कोणीही रोखलं नाही. 3 दिवसानंतर या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर पोलिसांनी माहिती घेऊन गुन्हा नोंदवला. मणिपूरनंतर राजस्थानमध्ये अशा प्रकारची घटना घडल्याने पोलीस आणि सरकारला धक्का बसला. यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री अशोक गेहलोत स्वतः घटनास्थळी गेले होते. त्यावेळी प्रतापगड पोलिसांनी सर्व आरोपींना अटक करून त्यांची तुरुंगात रवानगी केली. पोलिसांनी अत्यंत कमी वेळात आरोपपत्र दाखल केलं आणि प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये झाली. न्यायालयाने 7 महिन्यामध्ये सुनावणी पूर्ण करून 3 महिलांसह 17 आरोपींना कठोर कारावासाची शिक्षा सुनावली. पोलिसांकडून न्यायालयात सादर करण्यात आलेल्या केस डायरीनुसार ही घटना समाज आणि व्यवस्थेला हादरवून सोडणारी आहे. पीडित महिला गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये गर्भवती होती. दरम्यान या प्रकरणात न्यायालयाने ही घटना अत्यंत घृणास्पद असल्याची टिप्पणी केली. या प्रकरणातल्या आरोपींना कोणत्याही प्रकारची सवलत देण्याबाबत बोलणंही पाप असल्याचं न्यायालयाने म्हटलं. या प्रकरणात अंतिम आदेश देताना न्यायालयाने पीडितेच्या पतीसह 14 पुरुष आरोपींना 7 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. सासूसह 3 महिला आरोपींना प्रत्येकी 5 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.